नमस्कार. नारायणगाव जवळ, नारायणगावच्या अगदी जवळच एक अपघात झालेला आहे आणि ती पहा समोर एक कार दिसते. ती कार ह्या खाली या छोट्या गाडी हे हे याला धडकली नाही का, तिकडून आली ती रॉंग वेने, त्या दिशेने आली, याला धडकली. इथे जे दिशादर्शक फलक होतं याला, आणि ही कार इकडं आलेली दिसते. कोण आहे गाडीत?
नाही, कोण नाही.
कोण नाही ना?
लागलं नाही कोणाला.
कोणालाच लागलं नाही का?
नाही.
बरं झालं मग.
रात्री झालाय साडेबारा.
साडेबारा वाजता. तुम्ही इथलेच आहेत का?
भावाचं झालं.
तुमचे भाऊ आहेत का? मग कशामुळे झाला अपघात?
झाला असेल तर बंद करा आता.
हा,
व्हिडिओ बंद करा म्हटलं.
मला वाटलं आता तुमची आहे गाडी. सावकाश सावकाश.
रात्री झाल्या साडेबारा वाजता.
कशामुळे झालं नक्की?
गाडी कुत्रा आडवा आला आणि गाडीचा टायर स्लिप झाला.
अच्छा, कुत्रा आडवा आल्यामुळे घडलं. ठीक, चालतं.
नमस्कार.
नमस्ते.